नितेश राणे सोलापूर दौऱ्यावर होते. त्यांनी असं म्हणले की मुस्लिमांनी आता हिंदूमध्ये प्रवेश केला तर आम्ही त्यांना स्वागत करू.
म्हणजे त्यांनी होऊन जे काशीचं मंदिर आहे किंवा मथुरेचं,
आव्हान केलं मुस्लिम.
ज्ञानवापी, मथुरा तिथे मंदिर बांधू द्यावं.
तो विषय होऊन संपवून टाकावा असं त्यांचं म्हणणं आहे.
मुस्लिमांनी पुढे येऊन भारत दिला त्यांना साथ द्यावी.
त्या काही केसेस
मुस्लिमांनी कोर्टामध्ये न जाता काशी विश्वेश्वराचं मंदिर असेल, मथुरेचं मंदिर असेल, तिथे मंदिरं बांधू द्यावी.
तुम्ही हिंदूमध्ये या.
माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की ज्याचा त्याला इतिहास माहिती नाही आणि इतिहासाचा ज्याचा काही संबंध नाही त्या त्या सगळ्यांना माझी असणारा हात जोडून विनंती आहे की तुम्ही स्वतःला आणि इथल्या व्यवस्थेला धोक्यामध्ये आणू नका. पॉलिटिकल स्कोर तुम्ही करा इंटरनली, पण बाहेर तुमची छबी काय होणार? बाहेर तुमची छबी हीच होणार की हे साले खोटारडे. हे का तुमचं आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट एक म्हणतं, कोर्ट एक म्हणतं, सरकार एक म्हणतं, लोक एक म्हणतं. तेव्हा आपल्या असणारा इंटरनॅशनल छबी जी आहे टीका ह्याला सगळ्यांनी मान्यता दिली की नो कॉन्ट्रोवर्सी, रामाचं मंदिर बांधलं गेलं पाहिजे, सगळेच म्हटले बांधले गेलं पाहिजे. माझ्या अंदाजानं राजकारणासाठी थांबलं पाहिजे या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि जे जे म्हणतात आहे की मंदिरं सगळी, मस्जिदं सगळी तोडली आणि इथल्या सगळ्या लोकांचा असणारा पोटाचा प्रश्न सुटेल असं जर म्हणत असेल तर मी मुसलमानांना घेऊन बसायला तयार आहे. त्यांना सांगतो की सगळे मस्जिदी तोडू आणि इथला असणारा पोटाचा प्रश्न त्याच्यातून सुटणार आहे. गॅरंटी द्यावी. नाही झालं महिन्याभरात ते त्यांचं काय करावं तेही त्यांनी सांगावं.
ज्या पद्धतीने आरक्षणावरनं घुसळण चालू आहे, घटनाकारांना जे काय पहिल्यांदा आरक्षण दिलं होतं किंवा त्यांना जे अपेक्षित होतं त्या पद्धतीने चालू आहे का हे?
एक लक्षात घ्या की त्या कालांतराच्या ह्याच्यामध्ये काही समाज यांची ही भावना होणार की आपण इतरांपेक्षा मागे पडलो. या भावनेला तुम्हाला ॲड्रेस करणं आरक्षण हा एकमेव मार्ग आहे. तेव्हा आरक्षण ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह हत्यार आहे हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे आणि ते वापरणं योग्य असं मी त्या ठिकाणी मानतोय. तेव्हा गव्हर्नमेंटनी कुठेतरी रिझर्वेशन हे एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इन्स्ट्रुमेंट आहे असं लोकांसमोर मांडायला सुरुवात केली.
वंचित बहुजन आघाडी लोकसभेच्या सर्व 48 जागा लढण्याची तयारी करत.
आज तुम्ही मला म्हणालात तर आमचे असणारे 42 उमेदवार रेडी आहेत, आम्ही जाहीर करणार नाही आहोत. माझ्या सभा मेजर मतदारसंघांमध्ये झालेल्या आहेत आणि त्या किती मोठ्या झालेल्या आहेत हेही आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. परंतु आमची सगळ्यांची भूमिका अशी आहे की महाराष्ट्रामध्ये तरी आपण एकत्र लढलं पाहिजे. आता काही जणांच्या काय काय पॉलिटिकल कंपल्शन्स आहेत हे त्यांनी बघावे, पण एकत्र लढायचं की न लढायचं हा निर्णय त्यांनी घ्यावा. महाराष्ट्र महाविकास आघाडी गेले 2.5 वर्ष एकत्र आहे, पण ती एकत्र असताना सुद्धा त्यांना सीट वाटप करता आलेलं नाही. तेव्हा त्यांच्या काय दुखणं आहेत हे मला माहीत नाही.
आपण जशी लवचिक भूमिका घेताय तशी महाविकास आघाडीकडून घेतली जात नसल्याचा अनुभव आहे.
शेवटी असे अनुभव बिनुभव नाही, हे इलेक्शन आहे, युती झाली तर मिळून लढू, नाही झाली तर आम्ही लढू.
आज काय होणार आहे मोर्चामध्ये मागणी तुमची? कारण कालचं जे काय झालंय निर्णय आणि आज जो आहे मोर्चा,
भूमिका काय आहे?
आजची मेळाव्यातली भूमिका.
नाही माझ्या असं आहे, मी त्या म्हणजे OBC महासंघाचा मी घटक नाही, मला ते बोलवतात, मी त्याच्यामध्ये उपस्थित राहतो.
मेन काय आहे असणार आहे?
मी जसं जरांगे पाटलांसुद्धा काय काय वर्षी काय केलं पाहिजे ते मी जसं सांगतो तसं यांनाही सांगतो.
आपण सोलापूर लोकसभा लढवली होती. सुशीलकुमार शिंदे म्हणतात की मला आणि माझे वडील आता भाजपकडनं ते ऑफर आहे.
BJPमध्ये जायचं आहे, बस जावं त्यांनी.
ऑफर आहे आपल्याला आली काय ते?
आम्हाला 120ची ऑफर आलेली आहे अख्ख्या BJPकडून, एक दोन नाही, 120 आम्ही तुम्हाला असणारा लोकसभेच्या जागा देतो ही ऑफर आलेली आहे.
आले.
पण जिथे ज्या रस्त्याने जायचं नाही त्या रस्त्याकडे बघायचंच नाही.
Thank you.
Thank you.
Okay, thank you.
चलो ठीक आहे.